सातपूरमधील श्रमिक नगर परिसरात गुरुवारी रात्री झालेल्या जीवघेण्या हल्ल्यानंतर आज जखमीच्या मृत्यूने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 39 वर्षीय रिक्षाचालक प्रकाश मधुकर सूर्यवंशी यांच्यावर सहा अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यानंतर आज 12 एप्रिल रोजी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात संतापाचं वातावरण असून नागरिकांमध्ये भीतीचं सावट आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार 10 एप्रिलच्या रात्री सुमारास सूर्यवंशी यांच्या घरासमोर काही अज्ञात व्यक्तींमध्ये वाद सुरू होता. त्यांनी वाद न करण्याचा सल्ला दिल्यानंतर त्या टोळक्याने अचानक त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. सूर्यवंशी हे आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवत होते. त्यांच्या पश्चात तीन मुली, वडील असा परिवार असून पत्नी असा परिवार असून त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. घटनेनंतर संतप्त नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी सातपूर पोलीस ठाण्यावर धडक दिली. गुन्हेगारांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. दरम्यान या प्रकरणातील संशयितांची ओळख पटलेली असून सातपूर पोलीस पथक त्यांचा शोध घेत आहे. लवकरच आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात येईल असं आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी दिलं आहे. शहरात अशा घटना थांबवण्यासाठी कडक पोलीस बंदोबस्त आणि गस्त वाढवण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.